शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. आज आपण एका नवीन विषयावरती एक नवीन विषय घेऊन शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न आज करणार आहोत. तर आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहे की शेतकरी आंदोलन आहे आणि त्याचे प्रश्न आणि उत्तर. आज आपल्याला माहिती आहे <clears throat> आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. संपूर्ण जगामध्ये एक आपली कुवत ही कृषीप्रधान देशाची आहे आणि आपला संपूर्ण व्यवहार हा सगळा जो असेल हा कृषी अर्थव्यवस्थेवर बऱ्यापैकी अवलंबून आहे. आजही आपण विकसनशील राष्ट्रांमध्ये गणल्या जातो. विकसनशील राष्ट्रांमध्ये असल्याकारणानं आपल्याला प्रगतीची खूप म्हणजे अपेक्षा आहे. आपण आणखी प्रगती करू शकतो. जे विकसित झालेले आहेत ते त्याच्यानंतर त्यांचा एंड होतो, पण एक विकसनशील राष्ट्राला अजून त्याचा एंड झालेला नाही आहे. आणखी त्याला खूप मोठे पुढे <clears throat> खूप पुढे त्यांना म्हणजे करायचं असतं, त्यांच्यासाठी खूप साऱ्या पायऱ्या अजून असतात. म्हणून आपण एक सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आजचा हा विषय आपण घेऊन आलेलो आहे की शेतकरी आंदोलन आहे. आणि शेतकरी आंदोलन का करतो? आपल्या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात. कृषीप्रधान देश म्हणून आपण मिरवून घेतो. आपलं सगळं जे असेल नसेल ते कृषीप्रधान आमचा देश आहे वगैरे वगैरे अशा तशा आपण गप्पा खूप मारतो. स्वतः शेतकरी सुद्धा गप्पा मारतात, <clears throat> सरकारसुद्धा गप्पा मारतं. निवडणुकांच्या वेळीच वारं शेतकऱ्यांच्या भोवती फिरतं. सगळ्या ज्या असतील नसतील त्या भावनिक गोष्टी ज्या असतील शेतकऱ्यांच्या भोवती फिरतात. हे सगळं असूनसुद्धा या संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यांचं इतका नुसतं गवगवा असतानासुद्धा जर <clears throat> आपण झूम करून जर बघितलं तर शेतकऱ्यांची जे प्रश्न आहे ते प्रश्न जसच्या तसेच आहे. ते प्रश्नांना उत्तरं आजपर्यंत सापडलेले नाही आहेत. त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला केव्हा भेटणार आहेत हे सुद्धा पाहण्याचं कुठेतरी काम कुणीतरी केलं पाहिजे. कारण या शेतकऱ्यांची प्रश्न ही खूप मोठी आहे. शेतकऱ्यांची प्रश्न इतक्या निकडीचे आणि खूप इतके मोठे आहे की त्यांची उत्तर शोधणं हे खरं तर कुठेतरी याचं काम एखादं सरकारने एखादी संस्था स्थापन करायला पाहिजे की शेतकऱ्यांचे प्रश्न कशा प्रकारे सोडवले जातील. एक रिसर्च अँड डेव्हलपमेंट नावाचं विभाग सगळ्या <clears throat> कंपन्यांमध्ये असतं. आर अँड डी विभाग जो असतो तो तसा विभाग शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी सुद्धा सरकारने स्थापन केला पाहिजे. कारण शेतकऱ्यांचे मूळ मुद्दे काय आहेत, मूळ प्रश्न काय आहेत हे सुद्धा <clears throat> समजणं खूप या ठिकाणी महत्त्वाचं आहे. कारण नुसतं शेतकरी शेतकरी करून किंवा भावनिक साथ घालून शेतकऱ्यांच्या भोवती नुसतं निवडणुकांपुरतं फिरून किंवा शेतकऱ्यांना निवडणुकांपुरता त्यांचा वापर करून या सरकार असेल, हे सरकार असेल, मागचं सरकार असेल किंवा <clears throat> पुढचं सरकार असेल, हे सगळे सरकार जे आहेत हे सगळे सरकार फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचा वापर हा <clears throat> निवडणुकांपुरता करतोय हे. आणि यातून शेतकरी जो आहे हा <clears throat> आधी जसा मागासलेला होता आज आजही तसाच मागासलेला कुठेतरी आपल्याला दिसतोय. आज जर आपण बघितलं तर <clears throat> शेतकरी हा खूप मोठ्या संकटांच्या भोवती घेरताना आपल्याला पाहायला भेटतो आणि या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला सुद्धा तयार नाही आहे. आता मी इथे एक वरती फोटो दिलेला आहे, <clears throat> लोकसत्ताने पब्लिश केलेला आहे तो फोटो. त्यात लिहिलेलं आहे की देशा म्हणजे संपूर्ण देशभरातील शेतकरी हा नैराश्याच्या गर्तेत सापडला असून वारंवार आंदोलन करणे हे देशाच्या एकंदर कल्याणासाठी <clears throat> योग्य नाही. आज आपल्याला माहिती आहे ह्या जो हे जे स्टेटमेंट आहे हे स्टेटमेंट कोणी दिलं तर उपराष्ट्रपती यांनी हे स्टेटमेंट दिलं आणि सरकारला एक असं आवाहन केलं की बा तुम्ही आत्मपरीक्षण करा. सरकारने सरकारला आवाहन केलं की तुम्ही आत्मपरीक्षण करा आणि हे शेतकऱ्यांचे जे आंदोलन आहेत त्या आंदोलनांना विषयी काहीतरी तुम्ही गांभीर्याने त्यावरती लक्ष केंद्रित करा आणि <clears throat> शेतकऱ्यांचे प्रश्न कुठेतरी सोडवा. यासाठी जगदीप धनखड हे आपले उपराष्ट्रपती यां त्यांनी सांगितलं आहे की कुठेतरी या शेतकऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे. हा शेतकरी संपूर्णतः नैराश्याच्या गर्तेत सापडलेला आहे, त्याला कुठेतरी वर आणण्याचं काम या सरकारकडून झालेलं पाहिजे. आणि हे स एकंदरीत ह्या आंदोलनं होत आहेत, ह्या आंदोलनं कुणासाठी सुद्धा चांगले नाही आहेत. कारण <clears throat> कोणी जर आंदोलन करतंय तर त्याच्या शोकाखातीर किंवा मर्जीने करतोय किंवा अशी त्याला मजा येते म्हणून करतोय असं नसतं. कारण प्रत्येकाला आंदोलन कर का करतोय हा सुद्धा कुठेतरी प्रश्न चिन्ह कुठेतरी सरकारच्या मनामध्ये किंवा <clears throat> संपूर्ण समाजाच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. <clears throat> खरं तर <clears throat> जे आपल्याला माहिती आहे, जे आपले लोक आहेत, आपले नागरिक आहेत, त्यांनीसुद्धा खरं तर या शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी कुठेतरी एक शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी बोललं पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नां प्रश्नांबद्दल तो समजून घेतलं पाहिजे की शेतकरी हा विनाकारण तर इतके आंदोलन करत नसेल, हा शेतकरी इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलन का करतोय हे सुद्धा कुठेतरी समजून घेणं आपलं काम आहे. <clears throat> इतका हा शेतकरी कदाचित हे तर नसेल की विनाकारण कुठेतरी कुठेही बसत असेल आणि आंदोलन करत असेल किंवा कोणी त्याला सांगत असेल किंवा हे जे आंदोलन आहे हे राजकीय हेतुपुरस्सर तर नाहीच आहे. कारण <clears throat> राजकीय हेतुपुरस्सर आंदोलन हे थोडासा फायदा झाल्यानंतर जो राजकीय <clears throat> व्यक्ती असतो तो हे आंदोलन चिरडून काढण्याचं काम या ठिकाणी कर करत असतो. त्याचं काम संपलं की त्यानंतर तो राज त्याचा जे आंदोलन असते तो थांबवतो. पण हे जे आंदोलनं आहेत हे आंदोलनं न थांबणारी आहेत. यातून आपल्याला समजते की हे आंदोलनं जी आहेत ही खरं तर <clears throat> खऱ्याच गोष्टीसाठी या ठिकाणी आंदोलनं झालेली आहेत.
शेतकरी आंदोलन ही इतक्या मोठ्या प्रमाणात का होत आहे हे कुठं हे सुद्धा कुठेतरी <clears throat> ह्याच्यासाठी सुद्धा कुठेतरी जनजागृती व्हायला पाहिजे. कारण <clears throat> विनाकारण शेतकरी आंदोलन करत नाही. कारण शेतकरी हा इतर लोकांसारखा <clears throat> काय म्हणतात त्याला रिकामा नसतो. कारण त्याला प्रत्येक स्वतः स्वतःच्या शेतामध्ये काम करावं लागतं, कष्ट करावं लागतं. <clears throat> भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्याला त्या त्या गोष्टी कराव्या लागतात. आणि इतकं असूनसुद्धा आता उपराष्ट्रपती यांनीसुद्धा सांगितलं की बाबा रे, हे शेतकरी जे आहेत हे भारतातील शेतकरी नैराश्याच्या गर्तेमध्ये का जात आहे याचं कुठेतरी तुम्ही आत्मपरीक्षण करण्याचं काम <clears throat> सरकारने केलं पाहिजे. इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलनं होत आहेत, हे देशाच्या एकंदरीत अर्थव्यवस्थेला सुद्धा घातक आहे, देशाच्या सुरक्षेला सुद्धा घा घातक म्हणता येतील, अंतर्गत सुरक्षेला घातकसुद्धा असतील किंवा <clears throat> असे म्हणता येईल. <clears throat> म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर ह्या आंदोलनं सर्वांसाठीच वाईट आहे. पण ते आंदोलन का होतात, त्यांचे प्रश्न काय हे समजून घेण्याचं काम कुठेतरी सरकारनं केलं पाहिजे. आणि ते आंदोलन त्या आंदोलनाच्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला भेटली तर खरं तर <clears throat> चांगला योग्य मार्ग काढून त्यावरती हे आंदोलनं आपल्याला थांबवता येईल आणि देशाची प्रगती करून घेता येईल. नाहीतर विनाकारण कोणीतरी आंदोलन करते तर करू द्या आणि त्याचं काय करतो फक्त कुठल्याही प्रपोगंडा चालवून त्यांचं आंदोलन चिरडून टाकायचं किंवा काय असेल ते करून टाकायचं. आज दिल्लीचे म्हणजे पंजाब हरियाणाचे जे शेतकरी आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहेत. <clears throat> आता एका स खासदाराने आपल्या कृषीमंत्र्यांना विचारलं की तुमची काही अशी उपाययोजना आहे का की कर्जमाफीसाठी, तर त्या त्यावेळेससुद्धा त्यांचं जे असं आम्ही म्हणजे वेळ काढूपणा किंवा टाळूपणा असा ह्या गोष्टी स सरकारकडून उत्तर भेटलेलं आहे. म्हणजे आम्ही हे गोष्टी करणार, आम्ही त्या गोष्टी करणार, आम्ही यातून शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, त्यातून शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करत करत असताना सुद्धा या यांच्याकडून उत्पन्न दुप्पट तर झालंच नाहीच नाही. मुळात आणखी शेतकऱ्यांचे जे भाव आहेत ते आणखीसुद्धा पडत आहे. आणि सरकार सांगते की आम्ही प्रत्येक जे शेतमाल असेल त्या शेतमालाचा आम्ही हमी भावाने खरेदी करू, शेतमालाचा हमी भावाने खरेदी करू हे मी नुसतं बोलतायत, पण त्याचं ॲक्च्युअल जर ground level ground zero report कधी आपण बघितला तर कुठल्याही प्रकारे कुठल्याही ठिकाणी हमीभावाने खरेदी होताना इतक्या चांगल्या प्रमाणात दिसत नाही आहे. <clears throat> थोडीफार का होईना थोडीफार खरेदी होत असेल, पण इतर जे शेतकरी आहे ते बरेचसे शेतकरी असे अजूनही त्या हमीभावाच्या खरेदीपासून वंचित आहे. या आणि इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्यातून ज्या ज्या <clears throat> गोष्टी या सरकारने जाणून घेतल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे. आणि कुठेतरी यावरती फक्त शेतकऱ्यांनीच नव्हे तर शेतकऱ्यांच्या पोरांनी, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मुलांनी, त्याचबरोबर शेतकऱ्यांशी संबंधित असलेल्या सर्व लोकांनी कुठेतरी आपापल्या परीने का होईना, थोडाफार का होईना, जसा होईल तसा आपला <clears throat> जो आहे निषेध म्हणावा लागेल किंवा आपला थोडा ना फार खारीचा ना खारीचा वाटा या ठिकाणी आपण <clears throat> दाखवला पाहिजे आणि याला एक जनआंदोलनाचं स्वरूप आणून शेतकऱ्यांचे प्रश्न हे खरंच एकदा चांगल्या पद्धतीने सोडले गेले पाहिजे. शेतकऱ्यांचे जर प्रश्न सोडले चांगल्या गेले तर कुठंतरी हा शेतकरी चांगला उभारी या शेतकऱ्याला येईल. त्याचबरोबर शेतकऱ्याला उभारी तर येईलच येईल, त्याचबरोबर शेतकरी हा चांगल्या गोष्टीसुद्धा निर्माण करू शकतो. कारण या मातीमध्ये एक दाण्यापासून शंभर दाणे काढणारा किंवा हजार दाणे काढणारा, लाखो दाणे तयार करणारा आणि संपूर्ण भारताचाच पोट भरणारा हा शेतकरी आहे. हा आणखी बऱ्याचशा गोष्टी या मातीतून, या काळ्या मातीतून नवनिर्माण करू शकतो. म्हणून या काळ्या मातीच्या लेकराला, या शेतकऱ्याला खरं तर सर्वांनी साथ दिली पाहिजे. इतकं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. व्हिडिओ आवडला तर आपल्या पेजला फॉलो करा. यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा. जे काय असेल नसेल ते सगळं करा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.